कोयना विभागात अवैध दारू धंद्यांची व मटक्यांची वाहती गंगा थांबता काही थांबेना. यामध्ये अनेक महिलांचे संसार, अनेक तरुण देशोधडीला लागले असून कोयनानगर पोलीस स्टेशन व सातारा एल सी बी मात्र हाताची घडी आणि तोंडावर बोट घेऊन गप्प आहेत. अनेक वेळा बातम्या करूनही याच्याकडे दुर्लक्ष करणारे पोलीस वर्ग झोपेचे सोंग घेऊन बसलेले आहेत. अनेक अधिकारी कोयनानगर पोलीस स्टेशनमध्ये येत आहेत व जात आहेत. त्याचबरोबर पाटण तालुका पोलीस अधिकारीही येत आहेत, जात आहेत. मात्र अवैध धंद्यावाल्यांना रोख लावणारा अधिकारी कोयनानगर पोलीस स्टेशन व तालुक्याला केव्हा मिळणार याच्याच प्रतीक्षेत येथील महिला तसेच तरुण युवकांचे आई वडील आहेत. सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री तसेच उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई यांच्याच तालुक्यात हे अवैध मटका व गावठी दारू धंदे जोमाने चालू आहेत. याची अशीच एक झलक LOKSamrat maharashtra न्यूजच्या माध्यमातून पहा. कसा आहे दारू विक्रेत्यांचा सुळसुळाट. याला रोख लावणारा अधिकारी कोयना विभागाला मिळणार की विभागातील माता भगिनींचे संसार उद्ध्वस्त व तरुण पिढी देशोधडीला लागताना हे अधिकारी हातावर हात ठेवून बघत बसणार. अशाच काही घडामोडीसाठी पाहत राहा LOKSamrat maharashtra news.